अक्षय Aadarsh Live News channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत. आज नेते दिबा पाटील यांच्या नामकरणासाठी आज विमानतळाच्या एरियामध्ये प्रकरणामध्ये आज किंवा त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय कशा संदर्भात उपस्थित, काय सांगाल?
येत्या तीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब इथे येत आहेत आणि ते एअरपोर्टचं उद्घाटन करतात असं आम्हाला ऐकीव आहे. त्यांना ही आमची हाक त्यांच्यापर्यंत जावी त्यासाठी हा आम्ही मांडलेला यज्ञ आहे आणि या यज्ञामध्ये सहभागी झालेले सगळे दिवाप्रेमी यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि मोदी साहेबांना परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना देव सुबुद्धी देवो आणि त्यांनी लवकरात लवकर तीस तारखेला दिबांच्या नावाची उद्घोषणा करावी, अन्यथा इथं पेटून उठलेला आगरी कोळी कराडी समाज तुम्हाला स्वस्त बसू देणार नाही. ज्या प्रकारे मनोज जरांगेने मुंबई जाम केली त्याप्रमाणे आम्ही हा एअरपोर्ट जाम केल्याशिवाय स्वस्त बसतानाची ताकीद देण्यासाठी हा आम्ही यज्ञ मांडलेला आहे.
सर, भाजप सरकार पाहायला गेलं सातत्याने बोलते आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, लवकरच मान्यता येईल, लवकर असे वारंवार करतात. पण या ठिकाणी मुख्यमंत्री येऊन गेले, पंतप्रधान येऊन पण त्यांनी एकाही शब्दाने कधी दिबा पाटलांचं एअरपोर्ट आहे का, दिबा पाटलांचं नाव देऊ असं उच्चार देखील कधी केलेलं नाही. याकडे कशा प्रकारे पाहता?
त्याबद्दल तुम्हाला एकच म्हणावं लागेल, या पनवेलचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांनी मागच्या वेळी सांगितलं होतं की जर सरकारने दिबांचं नाव नाही दिलं तर मला सरकारच्या विरुद्ध वेगळी भूमिका घ्यायला लागेल, मला राजीनामा द्यायला लागेल. याही पलीकडे आमदार महेश बालदे यांनी सांगितलं होतं की स्वतःला मी जाळून घेईन नाव दिलं नाही तर. तर तीस तारखेच्या नंतर त्यांची काय रिॲक्शन होईल ते आम्ही बघूया. परंतु आमदार प्रशांत शेठ ठाकूरांचं मी मनापासून स्वागत करेन की त्यांनी ऍटलीस्ट सरकारच्या विरोधात बंड करून उभारण असं म्हटलं तरी होतं. मी मंदाताई म्हात्रेंना सांगतो की ह्या निमित्तानं तुम्ही महाविकास आघाडी सरकार असताना आंदोलन केलं होतं, त्यावेळी आम्ही राजकीय चपला बाहेर टाकून तुमच्यासाठी आंदोलनामध्ये आलो होतो आणि त्या आंदोलनामधला पहिला आरोपी मी होतो हे सांगायला मला अभिमान आहे. परंतु ह्या भाजपच्या आमदारांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं यांना त्यांनी या निमित्तानं तुमच्याकडे अपील करतो.
सर, पाहायला गेलं तर एकाकडे नवी मुंबई एअरपोर्टच्या आधी सिडको असेल, हे जेव्हा नामकरण करतात किंवा ते फलक लावतायत, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच असं लावतायत. काही दिवसापूर्वी आपल्या माध्यमातून किंवा सहकार्याच्या माध्यमांच्या माध्यमातून देखील नामकरण काळापटाला वाढण्यात आला होता. याकडे कशा प्रकारे पाहता? काय
ठीक आहे, आता आम्ही तीस तारखेला मोदी साहेब कशी उद्घोषणा करतात, उद्घाटन करून पळून जातात की उद्घोषणा करतात, त्याच्यावर आमचं बारीक लक्ष आहे. जसं सायमन कमिशन आल्यानंतर महात्मा गांधींनी गो बॅक सायमन म्हटलं होतं, तसंच मोदीजींनी जर हे नाव टाकलं दिलं नाही दिबांचं तर गो बॅक मोदी म्हणणार आम्ही सज्ज आहोत आणि प्रसंगी चौऱ्याऐंशीच्या लढ्यापेक्षा मोठा लढा या निमित्तानं आम्ही उभा करू.
या स्थानिकांचीच नाव प्रॉपर्टी घेतली किंवा जागा यांचीच घेतलेली आहे, पण एकीकडे त्यांचं नाव देण्यामध्ये सरकार मागे पुढे होते. या याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचं नाव देण्याची त्यांची इच्छा आहे का? कुठलं नाव पुढे येत असेल का ते काय याकडे
आम्ही बोलत येणारा काळ ठरवेल, बघूया कसं होईल. आम्ही दिबांचे चेले आहोत, दिबा प्रेमी आहोत. त्यांनीच म्हटलं आहे की युद्धामध्ये अनेक लढाया होत असतात, युद्ध हे जिंके पण लढायचं असतं. दिबांच्या नावासाठी छेडलेलं युद्ध हे जिंके पण लढणार.
पाहायला गेलं तुम्ही म्हणता सर्व पक्षीय आहे, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी किंवा आमदार साहेब देखील या मोर्चामध्ये सहभागी दिसत.
आमची भूमिका सावरकरांसारखी आहे, याल तर तुमच्यासह, नाही आल तर तुमच्याशिवाय, आणि आडव्याल तर लाथ मारून आम्ही पुढे जाणार.
आज भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पुढाकारानं माणकोली भिवंडी ते जासई उरण अशी जनशताब्दी रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश जो आहे की या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं. ही साऱ्या प्रकल्पग्रस्त असतील किंवा ठाणे, पालघर, रायगड, मुंबई, नवी मुंबई या पट्ट्यातील साऱ्याच नागरिकांची जनतेची मागणी आहे. आणि त्या बाबतीत या ठिकाणी शासनाचे ठराव वगैरे देखील झाले आहेत, पण विमानतळाची सप्टेंबर ही तारीख उद्घाटनाची जाहीर होत असताना नामकरणाच्या बाबतीत मात्र केंद्र शासन किंवा राज्य शासन कुठलंही ठोस पाऊल टाकताना दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रेंच्या पुढाकारानं या ठिकाणी आजची रॅली आयोजित केलेली आहे. अतिशय मोठ्या संख्येनं जवळपास दोन हजाराहूनही जास्त कार्स बाळ्यामामा यांच्या सोबतीनं भिवंडी ते नवी मुंबई हा टप्पा पार करत थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील आणि तेवढ्याच संख्येनं पनवेल, उरण, रायगडच्या साऱ्या परिसरातून या ठिकाणी दिबाप्रेमी एकत्र एकवटलेले आहेत. या विमानतळाला उद्घाटनापूर्वी दिबांचं नाव लागावं या उद्देशानं ही सारी मंडळी एकत्रित आलेली आहे आणि निश्चितपणानं सरकारला या ठिकाणच्या जनमानसाच्या भावना काय आहेत ते दाखवून देण्याचा हा प्रयत्न आहे. मी बाळ्यामामा यांचं मनापासून अभिनंदन करेन, धन्यवाद त्यांना देईन की एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हा विषय हाताळलेला आहे. अगदी ऐन मोक्याच्या वेळेला हा विषय कालखंडामध्ये देखील या ठिकाणी आंदोलनं झाली, पण शासन मात्र अजूनही या बाबतीत खुलकर कुछ बोलने को नहीं चाह रहा है. इसलिए आज का जो माहौल है, आज का जो ये रैली है, इसके लिए बाल्या मामा को मैं धन्यवाद देता हूँ.
तर पाहायला गेलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील किंवा आमदार देखील या रॅलीमध्ये सहभागी नाही आहेत, याकडे कशा प्रकारे?
विषय असा आहे, आम्ही मंडळी जे ओठात ते पोटात ठेवणारी मंडळी आहोत, जे पोटात ते ओठात आणणारी मंडळी आहोत, त्याच्यामुळं आमचे जे काही मतभेद या ठिकाणी या विषयावर झालेले होते त्याही वेळेला आमची भूमिका स्पष्ट होती, आजही स्पष्ट आहे आणि त्या दृष्टीनं सर्व जनमानसाबरोबर आम्ही आहोत. आता कोण येत नाही, कोण काय करतंय ते मला वाटतं त्यांच्या भावना तुम्ही त्यांनाच विचारलेल्या बरं पडेल.
या ठिकाणी पंतप्रधान येऊन गेले किंवा मा- मुख्यमंत्री देखील येऊन गेले, त्यांनी लोकनेते दिबा पाटलांचं नाव देऊ किंवा त्यांच्या शब्दाचा उल्लेख देखील त्यांनी केलेला नाहीये, याकडे कशा प्रकारे?
नाही, पंतप्रधानांच्या भाषणामध्ये मला नाव देऊ न देऊ ह्यापेक्षाही दिबा पाटील ह्या नाव देखील त्यांनी उच्चारला नाही याचा निश्चितपणानं मला आठवण आहे आणि त्याचा उल्लेख करावा लागेल. निर्णय प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सांगितलं तर जातंय, मुख्यमंत्र्यांकडून सांगितलं जातंय, नागरी उड्डयन सांगितलं जातंय, पण करण्याची घोषणा मात्र होत नाही. नाही आहे, पण तीस तारखे बाळ्यामामांनी हा उपक्रम घेऊन सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
भिवंडीच्या खासदारांना लोकनेते दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागते, पण एक इकडे आपल्या लोकसभेचा लोकसभेचे आम- खासदार रस्त्यावर दिसत नाही, त्यांच्या नाव कधी बोलत नाही, याकडे कशा?
याच्याकडं मी त्या विचारलेलं बरं पडेल असं माझं मत.
आदरणीय दिबा पाटील साहेब यांचा खऱ्या अर्थानं जनशताब्दी वर्ष हा यावर्षी येणार आहे आणि त्यानिमित्त दिबा पाटील साहेबांच्या नाव हा नवी मुंबई विमानतळाला द्यावा ही भूमिका इथल्या स्थानिक लोकांची आहे. जोपर्यंत दिबा पाटील साहेबांना नाव या विमानतळाला देत नाही तोपर्यंत आम्ही विमानतळ चालू देणार नाही, ही भूमिका इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तीस तारखेला या विमानतळाचं उद्घाटन होईल असं जाहीर केलेलं आहे. मला खेदाने म्हणावं वाटतोय की भूमिपुत्रांचे नेते हे दिबा पाटील साहेब सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे आहेत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठेतरी बिळात लपून बसलेला आहे. ज्या दिबा पाटलांच्या लढ्यामुळे इथला स्थानिक भूमिपुत्र हा खऱ्या अर्थानं मोठा झाला. अनेक लोक आज आठवण येत नाही.
तर या पूर्ण आणि पालघर रायगड क्षेत्र आणि ठिय्या आंदोलन करून विमानतळ चालू देणार नाही, ही भूमिका आम्ही सर्व भूमिपुत्रांची असणार आहे. आणि म्हणून आज हा क्राऊड या ठिकाणी जमलेला आहे. आज मला या येथील जे खऱ्या अर्थानं जे करोडपती झालेले आहेत त्या करोडपतींना दिबा पाटलांची आज आठवण होत नाही आणि म्हणून हा सर्वसामान्य जनता या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेली आहे. मला स्वाभिमानाने म्हणावं लागेल की बाळ्या मामा हे आगरी समाजाचे एक सुपुत्र आहेत आणि भिवंडी मतदारसंघाचे खासदार आहेत. त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी रायगडवासी या ठिकाणी एकवटले आहेत आणि जोपर्यंत पाटील साहेबांचं नाव येत नाही तोपर्यंत हा भूमिपुत्र मागे हटणार नाही, ही भूमिका आम्हा सर्व भूमिपुत्रांची आहे.
तर पाहायला गेलं तर या ठिकाणी म- पंतप्रधान येऊन गेले, मुख्यमंत्री देखील येऊन गेले आणि एकही शब्दाने कधी लोकनेते दिबा पाटलांचं विमानतळाला नाव देऊ किंवा त्यांचं नाव देखील उल्लेख देखील केलेला नाही. याकडे कशा प्रकारे पाहता?
आम्हाला पूर्ण त्या गोष्टीची कल्पना आहे. हे विमानतळ अदानी इंटरनॅशनल विमानतळ म्हणून या ठिकाणी ते नाव त्यांनी आम्हाला ऐकायला मिळतोय, पण जर त्यांनी चुकीची भूमिका घेतली तर इथली जनता या सत्ताधाऱ्यांना, सरकारला धूळ चारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस दोन दोन वेळा मुख्यमंत्री आले, पंतप्रधान आले, त्यांच्या मनात पाटील साहेबांविषयी कुठल्याही प्रकारचं प्रेम नाही, त्यामुळे त्यांचं त्यांना धडा शिकवण्याचं काम इथली जनता करणार आहे.
तर टाइमपास करण्याचं काम ह्या लोकांचं चालू आहे. लोकांना सांगता दिबा पाटलांचं नाव देऊन, दिबा पाटलांचं नाव देऊन हे बीजेपीचे कार्यकर्ते, आमदार, खासदार सगळे सांगता मंत्री, परंतु इथल्या स्थानिक लोकांच्या डोळ्यावर पांघरून घालण्याचं काम हे बीजेपीचे कार्यकर्ते, आमदार, खासदार करतायत. परंतु इथली जनता सुज्ञ नाही की त्यांना माहिती आहे की जर ह्या लोकांना जर स- सरळ सांगितलं तर ही इथून तुटून पडल्याशिवाय राहणार नाही. आणि इथली जनता दिबा पाटील साहेबांचं नाव देत नाही तोपर्यंत स्वस्त बसणार.
ओ भाजपने भूमिपुत्र आगरी समाज यांना वेड्यात काढला हे नावाबाबत. अनेक त्यांनी साखळी उपोषण केले, आंदोलन केले, सगळी नाटकं केली आणि विधानसभा आणि लोकसभा जिंकून घेतले. आमचेही लोक त्यांच्या भूलतापांना बली पडले ना. आमचे बघा बाबा मनोहर शेठ सारखे असणारे उमेदवार, आमदार मागे झालेले, यांनी लढाई दिली भूमिपुत्रांसाठी, घोटाळा केलेला आहे. आज नोकर भरतीमध्ये पण ते तेच करतायत. विमानतळाचं नाव बाजूला ठेवून सारखं पहिला उपोषण केली, आता तिथली कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी आणि स्वतःची आमचे भाजप कमी पडले म्हणून आता ठाण्याहून बाळमामा येतो, त्याचा आम्ही अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो. तसेच शिवसेनेने याबाबत निषेध करण्यासाठी आणि प्रकल्पग्रस्तांची भरती करण्यासाठी परवा आम्ही विमानतळावर मोर्चा ठेवलेला आहे. हा मोर्चा पनवेलमधून निघणार आहे. सर्व आगरी जसा मराठा पेटला त्यांच्यासाठी एक मराठा लाख मराठाचा, आम्ही आगरी कोली आहोत किती, एक नाव आम्ही दिबा पाटलांचा देऊ शकत नाही, म्हणजे लांछनपद गोष्ट ही आमच्या समाजाला. तर ते आता आम्ही गप्प बसणार नाही. तीस तारखेला यांचा विमान का उडू देणार नाही, अशी भूमिका सर्व भूमिपुत्रांची आहे. आम्ही पक्षाच्या चपला राजकारणाच्या बाजूला ठेवू, पण दिबा पाटलांसाठी आम्ही एकत्र येऊ.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील किंवा ते पदाधिकारी देखील या ठिकाणी मोर्चामध्ये किंवा ह्याच्यामध्ये
अहो त्यांना जाऊन विचारा ह्यो प्रश्न, तुम्ही का आले नाही ते. जा दिबा पाटलांच्या मुलांना जाऊन विचारा, अतुल शेठला तुम्ही का आले नाही, जा.
यंदा भाव म्हणजे अशा भावना व्यक्त करते की भिवंडीवरून खासदार येतात दिबा पाटील साहेबांचं एअरपोर्टला नाव मिळण्यासाठी, आणि आपले मग प्रतिनिधी काय करतात? आपण जे निवडून दिलेले आहेत त्यांनी पण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे, त्यांनी पण त्याच्यामध्ये प्रयत्न करायला पाहिजे, कारण शेवटी ते पण इथलेच भूमिपुत्र आहेत. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी जेव्हा हा लढा झाला लासान फाट्यावर, खूप लोकांनी म्हणजे त्यांचं हे ते आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि हे खरं सगळं मिळाले श्रेय हे दिबा पाटलांचं आहे. आणि आमची तर सगळ्यांची भावना आहे की दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट नाव द्यावं, हे आमची सगळ्यांची भावना आहे.
त्यासोबत दीक्षा मॅडम देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, आज लोकनेते दिबा पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्त भिवंडी ते का पनवेल किंवा जासई या मार्गावर कार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय भावना व्यक्त करताय?
आज इथे भिवंडीवरनं खासदार सुरेश म्हात्रे साहेब हे आजच्या या खास दिवसासाठी येतात आहे. कारण याचं कारण हेच की दिबा पाटील साहेब यांचंच नाव एअरपोर्टला मिळावं यासाठी कार रॅली ही भव्य स्वरूपात काढण्यात येत आहे.
दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी एअरपोर्टला, त्याच्यासाठी एअरपोर्टला दीक्षा मॅडमच्या साथ आलेले आहे.
नाही, निश्चितपणे हा जो उपक्रम बाळमामा यांनी आयोजित केलेला आहे त्याचं स्वागतच आहे. आणि नेमका ज्या वेळेला आपण पाहतोय की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होणार असताना त्या प्रसंगी जी सातत्याने आपण मागणी करतोय गेले अनेक वर्ष की आपल्या समाजाचे जे महामानव आहेत दिबा पाटील साहेब यांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं गेलं पाहिजे आणि ही मागणी संपूर्ण समाजाची आहे, स्थानिक सर्व लोकांची आहे. असं असताना देखील हे केलं जात नाहीये, ही शोकांतिका आहे आणि त्यामुळे आजच्या ह्या मोर्चाला, आजच्या ह्या रॅलीला अतिशय महत्व आहे.
सर, या ठिकाणची भूमिपुत्रांची जागा घेतलेली आहे, जमीन घेतलेली आहे, पण त्यांच्याच मागणी आहे की लोकनेते दिबा पाटलांचं नाव दिलं पाहिजे, पण या शब्दाला किंवा त्यांच्या नावाला आज उद्या करतायत, याकडे कशा प्रकारे?
नाही, निश्चितपणे मी जेव्हा म्हणालो की आजच्या रॅलीला महत्व आहे याचं कारण काय आहे की कुठेतरी आज जसं मगाशी तुम्ही मगाशच्या प्रश्नामध्ये उल्लेख केलात की भिवंडीचे खासदार इथे आज रॅली करतायत. हे भिवंडी, ठाणे, पालघर, रायगड असा काही याच्यामध्ये कुठला भेदभाव नाहीये. हा स्थानिक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न आहे आणि हा उपक्रम अतिशय महत्वाचा आहे. आज जेव्हा आपण म्हणतोय की नाव दिलं गेलं पाहिजे, हा फक्त आमच्या समाजाचा अस्मितेचा प्रश्न नसून तर जी सामाजिक लढाई हा समाज स्थानिकांसाठी लढतोय त्या लढाईचा एक महत्वाचा घटक आहे. आणि आज कुठेतरी मला वाटतं you know आपण असं म्हणूया की भौगोलिक परिस्थितीला विसरून आपण संपूर्ण समाज या एका विषयाच्या मागे जेव्हा उभा राहतोय तेव्हा स्थानिकांना न्याय निश्चितपणे मिळणार आहे आणि हे नाव दिल्या गेल्याशिवाय आम्ही स्थानिक समाज थांबणार नाही आहोत. ही मागणी पूर्ण करूनच राहणार आहोत.
काही दिवसातच ल- विमानतळाचं उद्घाटन होणार अशी बा- होत आहे, पण शेकापच्या माध्यमातून आपली अ, भूमिका कशा कशा प्रकारची असणार आहे?
नाही, ही फक्त पक्ष म्हणून भूमिका नाही. जेव्हा मी मगासपासून उल्लेख करतो की समाज म्हणून भूमिका आहे, तर याच्यामध्ये सर्व पक्ष आहेत आणि याच्यामध्ये शेकाप हा अग्रेसर असणार आहे प्रत्येक विषयामध्ये. स्थानिकांचे विषय असू देत, शेतकऱ्यांचे विषय असू देत, कामगारांचे विषय असू देत, याच्यामध्ये आपण नेहमीच अग्रेसर भूमिका निभावलेली आहे आणि ह्या विषयाच्या मागे आपण सातत्याने आहोत आणि याच्या पुढे देखील राहणार आहोत आणि हा विषय पूर्ण करून घेणार आहोत आपण.
तर हे कुठल्या पक्षाचं कार्यालय नाही, ही सर्व पक्षीय सर्व सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून हा बाल्यामामांनी नियोजन केलेलं आहे. कारण सर्वांचं उद्दिष्ट एकच आहे की कामगारांचं असो किंवा राजकीय क्षेत्रातल्या लोकांचं असो किंवा कुठल्याही समाजसेवाचं, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची एकच इच्छा आहे की या नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव मिळावा. कारण जमिन्या गेले ज्या लोकांच्या गेल्यात त्यांच्या त्यांचा अधिकार आहे, त्यांनी जमिनी दिल्यात, त्यांच्या काळजाचा तुकडा दिल्यात दिल्यात, तर त्यांना बऱ्याच गोष्टी त्यांना आजपर्यंत मिळाल्या नाही. तर त्या भूमिपुत्रांनी एकच इच्छा ठेवली की आमच्या या स्थानिक, आम्ही बघा आमचा जो आगरी कोली समाज जो आहे इथं बारा बारा जात या या समाजाला आम्ही या देशामध्ये नाव देऊ शकतोय तर हा रायगड ठाण्यामध्ये तरी आम्हाला पण एकच संधी आहे. आणि लोकनेते दिबा पाटील साहेब यांनी बऱ्याच गोष्टी या देशासाठी केलेल्या आहेत, जसा साडेबारा टक्केचा कायदा असू द्या आणि भ्रूण हत्या असू द्या, असे बरेच त्यांनी कायदे बनवले, तर त्यांचा त्याच्यावर अधिकार पण होतोय. तर या नवी मुंबई विमानतळाला इथल्या भूमिपुत्रांची एकच इच्छा आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव मिळावं.
आज खऱ्या अर्थानं भिवंडीचे बाळ्यामामा खासदार आमचे त्याच रॅली घेऊन आलेले आहेत आणि आमच्या या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागावं याच हेतूने ते आलेले आहेत आणि तसे ठराव त्यांनी विधानसभेतही मांडलेला आहे. आणि खरोखर जर आमच्या दिबा पाटलांचं नाव या एअरपोर्टला जर लागलं नाही तर याच्यानंतर भयंकर असं आंदोलन होईल आणि त्या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल.
खरोखरच अभिमान वाटतो आज संसदेमध्ये बाळ्यामामा खासदार याही जे आजचे दिवस ठेवलेला आहे तो म्हणजे या स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव लागलंच पाहिजे हे आता त्यांना आम्ही इशारा म्हणून काफी दिलेला आहे. जर विमान उडायच्या अगोदर नाव दिला नाही तर मग वेगळाच प्रकरण होणार आहे, म्हणून हा आजचा हा इशारा आहे. पण आणि महाराष्ट्र शासन हेही लवकरच नाव डिक्लेअर करायला पाहिजे होता, पण कुठेतरी काला घोटाळा दिसतो. म्हणून आम्हाला आगरी कोळी कराडी समाजाला सर्व जाती धर्मांना एकत्र होऊन ही समाजाची जान असलेला नेता स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा या विमानतळाला नाव लागलंच पाहिजे. यासाठी आपले खासदार भिवंडीचे बाळ्यामामा याही खरोखरच लवकरच तयारी केलेली आहे का तीस तारखेला विमान उडणार आहे, तर विमान उडायच्या अगोदर दिबांचं नाव या विमानतळाला लागलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
सर, पाहायला गेलं तर रस्त्यावरती जे मार्ग दाखवणारे असतात ते मार्ग विमानतळ या रस्त्यावरती आहे किंवा हा मार्ग अशा प्रकारचा दाखवण्यासाठी त्या ठिकाणी नवी मुंबई इंटरनॅशनल मार्ग असं आरो दाखवण्यात आलेलं आहे, पण त्या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील यांचं नावाचा थोडाही उल्लेख केलेला नाहीये. कशा प्रकारे पाहताय?
ते संशयाचा भूत झालेला आहे का त्याही बोर्ड लावतानाच महानगरपालिकेने नई नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ तिथेच बोर्ड लावायला पाहिजे होता का दिबा पाटील साहेबांचं नावच द्यायला पाहिजे होतं. हे घोळ झाल्यापासून आमचा विचार श्रेणी या लोकांची बदललेली वाढतोय, म्हणून आम्ही हा काफी इशारा म्हणून आज दिलेला आहे.
खरं तर गेल्या वर्षानुवर्ष हा जो सातही सागरी जिल्ह्यातला भूमिपुत्र आगरी, कराडी, कोली, त्याच्यानंतर जो भूमिपुत्र समाज आहे हा अतिशय तळमळीने या ठिकाणी भूमिपुत्रांच्या जागेत होणाऱ्या विमानतळासाठी ज्यांनी या समाजासाठी स्वतःचं रक्त सांडलं, पाच हुतात्मे या ठिकाणी झाले आणि त्या हुतात्म्यांच्या रक्तावरती ही भूमी आज या ठिकाणी विमानतळ होत आहे. आणि विमानतळाला गेल्या अनेक वर्षा वर्षापासून आपण पाहता की लाखोच्या संख्येनं दोन हजार वीसच्या वेळेस हा समुदाय आला, तो केवळ फक्त आगरी समाजाचा नव्हता, सालिक मराठा देखील या समाज या, याच्यामध्ये होता. जो भूमिपुत्र आहे, भूमिपुत्राचीच या ठिकाणी आपल्याला सांगतो ही जी नवी मुंबई बसलेली आहे ही भूमिपुत्रांच्या जागेवरती बसलेली आहे. त्यानंतर नवी मुंबईमध्ये जवळपास पंच्याण्णव गावच्या जमिनी आणि हजारो हेक्टर जमीन त्यांनी भूसंपादित करत असताना आम्हाला भूमिहीन केलं. आणि म्हणून या ठिकाणी हा जो विमानतळ होतोय, हा विमानतळ या ठिकाणी होण्यामाग झाला, या, या ठिकाणी विमानतळाच्या माध्यमातून दिबांचा नाव जर या ठिकाणी लागला तर या पंच्याण्णव गावच्या जमिनी ज्यांच्या भूसंपादित झाल्या, त्यानंतर नैनासारखा प्रकल्प या ठिकाणी आलेला आहे आणि हजारो हेक्टर जमीन या ठिकाणी भूमिपुत्रांची गेलेली आहे. आणि म्हणून शेवटची ओळख म्हणून या ठिकाणी विमानतळाला नाव लागणं हा आमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय, अस्मितेचा विषय आणि भूमिपुत्रांच्या अस्मितेचा विषय लागल्या कारणानं इथला भूमिपुत्र आज वेळोवेळी आपल्याला पाहतो की तीस तारखेच्या संदर्भात त्यांनी आता भूमिका जाहीर केली उद्घाटन होण्याचं. आज पाहता आपण फक्त पंधरा सोळा बाकी दिवस बाकी राहिलेले आहेत. आणि असं असताना जर राज्यातून जर केंद्रामध्ये हा प्रस्ताव गेलेला आहे तर हा विषय संपलेला आहे. वादाचा जो वादाचा विषय होता तो संपलेला आहे. मग केंद्रातून राज्यात गेलेला आहे, राज्यातून केंद्रात गेलेला आहे, मग केंद्राने याला आजवर का मान्यता दिली नाही? कारण अधिसूचना त्यांनी काढणं गरजेचं होतं. कारण अधिसूचना काढण्यासाठी कुठलाही कायद्यामध्ये येत नाही. अधिसूचना काढण्यासाठी कुठलाही कायद्यामध्ये येत नसेल मग तो का अधिसूचना काढत नाही? आणि म्हणून भूमिपुत्रांच्या मध्ये ही जी धास्ती लागलेली आहे का काय होणार भविष्यामध्ये. आणि म्हणून बाळ्यामामांच्या माध्यमातून जे एकमेव आगरी समाजाचे खासदार आहेत त्यांनी काही महिन्यापूर्वी संसदेमध्ये आवाज उठवला, परंतु नियमानुसार पंधरा दिवसामध्ये त्यांना त्या संदर्भात उत्तर उत्तर मिळणं अपेक्षित होतं, ते उत्तर का त्यांना मिळालं नाही. आणि म्हणून आज भूमिपुत्र जो आहे हा धास्तावलेल्या परिस्थितीमध्ये आहे, चिंताजनक आहे. हा इशारा आहे, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांना इशारा आहे. आणि म्हणून ह्या रॅलीच्या माध्यमातून भूमिपुत्रांना आम्ही जागा करत आहोत. जवळपास दोन ते अडीच हजार कार आज पनवेल उरण या भूमीमध्ये दाखल झालेले आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. भविष्यामध्ये लवकरात लवकर आज जर विमानतळाचं उद्घाटन होण्याच्या आधी जर या ठिकाणी नाव डिक्लेअर केलं नाही तर लाखोच्या संख्येने पुन्हा एकदा या ठिकाणचा भूमिपुत्र रस्त्यावर उतरणार आहे. आणि याला जर याला कुठले कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झालाच तर याला संपूर्ण जबाबदार हा केंद्र शासन शासन असणार आहे आणि सोबतच राज्य सरकार सुद्धा असणार आहे.
साहेबांचं नाव नाही लागलं तर आमच्या आमच्या आम्हाला जमिनी तुम्ही परत करा. आमच्या जमिनी ते आम्हाला परत करा, कारण जमिनी आमच्या आहेत, आमच्या गेलेल्या आहेत, आमच्या बापाच्या जमिनी गेल्या आहेत, कोणत्या बाहेरच्या बापाच्या गेलेल्या नाहीत. आमच्या आम्हाला जमिनी परत करा आणि दिबा पाटील साहेबांचं नाव लावा विमानतळाला.
म्हणजे जे आंदोलन आतापर्यंत होत आलं सर्वपक्षीय कृती समितीच्या माध्यमातून, ते पण एकदम खूप छान आंदोलन होतं. तर त्या प्रत्येक आंदोलनाला सत्तावीसवा कमिटीचा आपण खांद्याला खांदा लावून आम्ही उभं उभं राहत होतो. पण आता सुद्धा बाल्यामामा एक अराजकीय झेंडा घेऊन येत आहेत, दिबा पाटील साहेबांचा झेंडा घेऊन येत आहेत, मानवंदना रॅली दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी आणि के-, केंद्राला इशारा म्हणून. त्याच्यासाठी आम्ही सर्व सत्तावीस कमिटी यांच्या सोबत आहोत. आणि जो कोणी आपण अ-, अराजकीय, अ, इथं लढा असेल दिबा पाटील साहेबांच्या नावाचा, त्याला आम्ही सत्तावीस गाव कमिटी नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू.
आयोजन करण्यात आलं. आपण देखील एक गायक म्हणून कशा प्रकारे पाहता आणि काय बोलणार?
आता पहिला पण तुम्ही नाव जाहीर केलं होतं सरकारने, पण आता परत एकदा त्या गोष्टीमध्ये कुठेतरी ढवलाढवल होतो, तर ती गोष्ट नाही व्हायला पाहिजे. आणि हा विषय आमच्या भूमिपुत्रांच्या हक्काचा आणि या ठिकाणी नाव फक्त दिबा पाटील साहेबांचाच लागला पाहिजे, अन्यथा जर आमचा हा नाव लागला गेला नाही, जर ढवलाढवल करत असतील तर याच्या पुढचं आंदोलन खूप अजून तीव्र होणार. आणि नक्कीच आमच्या भूमिपुत्रांच्या हक्काचा विषय आहे, आमच्या लढ्याचा विषय आहे आणि हा नाव नक्की शंभर टक्के लागणार म्हणजे लागणार आणि तो लागून घेणार. ही आमचे सर्व एक आगरी कोली कुणबी कराडी आमचे सर्व इथले भूमिपुत्र लोकांची सर्वांची इच्छा आहे आणि तो लागून घेणारच आम्ही. ही आमची हक्काची लढाई आणि जिंकणार.
गायनाच्या माध्यमातून त्यांना कशा काय गायन काय
आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या खेळाला नाही फसणार, नका आणू संघर्षाची वेल, नका आणू संघर्षाची वेल, दिबा साहेबांच्याच नावाचा आता होणार विमानतळ.
आज दोन हजार आठ साली या विमानतळाचं काम चालू झालं आणि आज सतरा ते अठरा वर्ष झाली. आपल्याला माहिती आहे दिबा पाटील नावा दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी हे पूर्ण नवी मुंबई, पनवेल, रायगड, ठाणे या भागातील सर्व तमाम जनताचे मनात आहे का दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागावं. आणि असं असताना सुद्धा एकीकडे मुख्यमंत्री आपल्याला सांगतायत का सप्टेंबरच्या शेवटीला या विमानतळाचं उद्घाटन होणार आणि मला वाटतं तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे आणि नरेंद्र मोदी या उद्घाटनासाठी येत आहेत. आणि असं असताना सुद्धा या स्थानिक भूमिपुत्रांची मागणी जी आहे दिबा पाटील साहेबांच्या नावाची, त्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना प्रशासनाला दिसत आहे, कुठेतरी वारंवार दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे हा संघर्ष जो आहे तो पेटता राहणार आहे. सन्माननीय नेते खासदार सुरेश म्हणजे बाळ्यामामा पाटील साहेब यांच्या बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून हा कार रॅलीचं आयोजन आहे, तो निश्चितच भव्य दिव्य होणार आहे आपल्याला दिसत आहे. हजारोच्या संख्येने आज भूमिपुत्र इथे उतरलेले आहेत. तिकडून हजारोच्या संख्येने आज भिवंडी, ठाणे, नवी मुंबईमधून गाड्या येत आहेत. आज निश्चित हा संपूर्ण विमानतळाला विमानतळाला घेरल्याशिवाय राहणार नाही आणि जास्त येते याची सांगता होणार आहे.
सर्वप्रथम सर्व प्रकल्पग्रस्तांच्या वतीने आगरी समाजाचे एकमेव खासदार श्री सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना मी धन्यवाद देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण असं ऐकीव आहे की तीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हातचे या विमानतळाचा उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी जर विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देणार नसतील आणि हे निदर्शनास आणून देण्याकरता हे कार रॅलीचा माननीय खासदार आणि समस्त प्रकल्पग्रस्त सर्व संघर्ष समितीच्या वतीने हे आयोजन केलेलं आहे. त्यामुळं केंद्र सरकार तथा राज्य सरकारला एक इशारा देण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून होणार आहे.
पाटील साहेबांचं नाव लागावं म्हणून संपूर्ण आगरी समाज एकवटताना दिसतंय आणि जोपर्यंत नाव लागणार नाही तोपर्यंत हा आगरी समाज या पद्धतीनं आंदोलन करता राहील. मला असं वाटतं शासनाने समजून घ्यावं आणि तीस तारखेच्या अगोदर आंतरराष्ट्रीय विमानतळ दिबा पाटील असं नाव घोषित करावं किंवा लावण्यात यावं, नाहीतर संपूर्ण आगरी समाज या निमित्तानं एक होईल आणि सरकारला भोगावं लागेल. खरं पाहता आम्ही देखील चार तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत या ठिकाणी. तसं मुख्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, केंद्रीय मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की आमची मागणी लक्षात घेऊन खरं ज्यांचं योगदान आहे, ज्या भूमीत ज्यांचं योगदान राहिलेलं आहे, अशा दिगवंत दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यास सरकारने संकुचित वृत्ती न दाखवता उद्याच्या कालखंडामध्ये विमानतळाचा उद्घाटन करण्याच्या अगोदर हा नाव नामकरण करण्यात यावा अशी मी सरकारला विनंती करतोय.
अक्षय Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज लोकनेते दिबा पाटील यांच्या नामकरणासाठी आज ल- विमानतळाच्या एरियामध्ये प्रकरणामध्ये आज काही कार्यकर्ते किंवा त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय कशा संदर्भात अ, उपस्थित काय सांगाल?
येत्या तीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब इथे येत आहेत. आणि